पुण्यातील जयवंतराव सावंत कॉमर्स अँड सायन्स कॉलेजमध्ये वाणिज्य विभागाच्या वतीनं कॉमर्स कार्निवलचं उद्घाटन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन माननीय विनय उत्पात, लवाद अधिकारी, निवृत्त जिल्हा न्यायाधीश यांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या व्यावसायिक गुणांना वाव मिळावा, विविध व्यावसायिक कौशल्य विकसित व्हावी आणि त्यांच्या ज्ञानामध्ये आत्मविश्वासात वाढ व्हावी, तसेच मार्केटिंगचं कौशल्य यावीत यासाठी कॉमर्स कार्निवलचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माननीय विनय उत्पात सर यांनी वाणिज्य आणि ग्राहक संरक्षण या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. वाणिज्य क्षेत्रातील संधी याबद्दल प्राचार्य माननीय डॉक्टर विनोद कुलकर्णी सर यांनी त्यांचे विचार व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवला आणि स्पर्धा संपल्यानंतर इतर विभागाच्या विभाग प्रमुखांच्या हस्ते विजयी विद्यार्थ्यांना ट्रॉफी देखील देण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय विनोद कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनानुसार विभाग प्रमुख कासिफ शेख, प्राध्यापक पूजा काळे आणि वाणिज्य विभागातील प्राध्यापक नवाज शेख, प्राध्यापक समीना खान, प्राध्यापक प्रियंका लांडगे, प्राध्यापक भावना फाले यांनी विशेष प्रयत्नही केले. या कार्यक्रमासाठी कॅम्पस डायरेक्टर माननीय वसंत बुगडे सर आणि माननीय संजय सावंत सर यांचं विशेष सहकार्य लाभलं. सदरील कार्यक्रम हा माननीय तानाजी सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. Ramesh Kumbhar, Zoom On News, Pune.